अठ्ठावीस आणि एकोणतीस जुलैला मनसे प्रमुख Raj Thackeray पुणे दौऱ्यावर होते. निमित्त होतं पुण्यात झालेल्या पूर परिस्थितीची पाहणी करायचं आणि शी the Phadnis यांच्या शंभराव्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात. पुण्यात असताना Raj Thackeray ंनी एक पत्रकार परिषद घेतली. त्यात पत्रकारांनी त्यांना पुण्यावर ओढावलेल्या पूर परिस्थितीवर प्रश्न विचारले आणि Raj Thackeray ंनी पुण्याच्या नियोजन पद्धतीवर टीका केली. टाउन मॅनेजमेंटबद्दल काहीच ठोस उपाययोजना होत नाहीये असा आरोप त्यांनी केला आणि ह्या टीका करत असताना त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर टीका केली. त्यातील एक उपमुख्यमंत्री तर पुण्याचेच आहेत आणि ते इथे नसताना सुद्धा धरण वाहिलं कसं अशी अजित पवारांवर त्यांनी टीका केली. अजित पवारांच्या धरणाच्या बाबतीत केलेल्या एका जुन्या वक्तव्यावर ही टीका होती. पण ही टीका झाल्यावर राजकीय वातावरण एकदम तापलं. Raj Thackeray ंची ही टीका राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या चांगली जिव्हारी लागली. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आमदार अमोल मिटकरी आणि उन्मेष पाटील यांनीही उलट Raj Thackeray ंवर टीका केली. अमोल मिटकरींनी तर असं उत्तर दिलं की या सुपारी बहादराच्या टोल नाके भोंग्यासह कुठल्याही आंदोलनाला यश आलेलं नाहीये. आता Raj Thackeray ंची विश्वासार्हता संपली. महाराष्ट्रातील आतापर्यंतच्या राजकीय इतिहासात सर्वात अयशस्वी ठरल्याने अजितदादांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे सूर्याला वाकोल्या दाखवण्यासारखं आहे झालं. यानंतर वातावरण आणखी चिघळलं. तर दुसरीकडे मनसे प्रवक्ते sandip deshpande यांनी जर मनसे सैनिकांनीच गाडी फोडली असेल तर त्याचा आम्हाला अभिमान आहे अशी प्रतिक्रिया दिली. मिटकरींच्या टीकेला प्रत्युत्तर देत मनसेच्या कार्यकर्त्यांनी मिटकरींविरुद्ध घोषणाबाजी करत त्यांच्यावरही हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि शासकीय विश्रामगृहाबाहेर उभ्या असलेल्या त्यांच्या कारच्या काचा फोडल्या. मनसेचे प्रदेश सरचिटणीस अकोला जिल्हा पक्ष निरीक्षक करणबाळा दुनबळे मंगळवारी अकोला जिल्हा दौऱ्यावर होते. माध्यमांशी बोलताना दुनबळेंनी कार्यकर्त्यांना मिटकरींना तोडवण्याचे आदेश दिले. त्यानंतर लगेच मनसे जिल्हा अध्यक्ष पंकज साबळे, राजेश काळे आणि काही कार्यकर्त्यांनी मिटकरी थांबलेल्या दालनात घुसण्याचा प्रयत्न केला. मिटकरी समर्थकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असताना त्यांच्यात वाद झाले आणि मनसे कार्यकर्त्यांनी मिटकरींच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि बाहेर येऊन त्यांच्या गाडीवर दगड आणि कुंड्या टाकल्या. या हल्ल्यावर प्रतिक्रिया देताना मिटकरी म्हणाले की अकोल्याबाहेरील नेत्यांच्या चिथावणीवरून आपल्यावर भ्याड हल्ला करण्यात आलाय. मी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत असताना मला मारण्यासाठी काही गुंड आले, मात्र कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होऊ नये म्हणून आम्ही संयम बाळगला. स्थानिक गुन्हे शाखेच्या काही पोलिसांनी हल्लेखोरांना अभय दिले असल्याचेही आरोप मिटकरींनी केले आहेत.
त्यानंतर मिटकरींच्या तक्रारीवरून पंकज साबळे, राजेश काळेंसह तेरा जणांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. मिटकरींच्या तक्रारीवरून ज्या तेरा मनसैनिकांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते त्यात जय मालोकार या अठ्ठावीस वर्षीय तरुण कार्यकर्त्याचं नाव होतं. जय मालोकार या तरुणाचं होमिओपॅथीचं शिक्षण झालं असल्याचं कळतंय. तो महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा अकोला जिल्हा उपाध्यक्ष होता. अमोल मिटकरींच्या गाडीची तोडफोड करण्यात आली तेव्हा जय या ठिकाणी उपस्थित होता. त्यांनी अमोल मिटकरींच्या विरोधात निदर्शने केली आणि तिथून निघून गेले. त्यानंतर मिटकरींनी पोलीस तक्रार केली आणि पोलिसांची चार पथकं हल्लेखोरांचा शोध घेत होती. त्या दरम्यान त्यांना कळलं की जय मालोकार हॉस्पिटलमध्ये. शासकीय विश्रामगृहावरच्या गोंधळानंतर जय मालोकारला छातीत दुखत असल्यानं अस्वस्थ वाटू लागलं. त्याला तातडीने अकोल्यातील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण उपचारादरम्यानच त्याला पूर्ण हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. आमदार अमोल मिटकरींच्या गाडीवर झालेल्या हल्ल्याचं प्रकरण मागे पडलं आणि या तरुण कार्यकर्त्याच्या झालेल्या मृत्यूमुळे अकोल्यात हळहळ व्यक्त होताना दिसतीये. जय मालोकार याच्या निधनावर प्रतिक्रिया देताना अमोल मिटकरींनी म्हटलंय की अठ्ठावीस वर्षीय युवक जो कोणाच्या तरी चितावणीनंतर या राड्यात सामील झाला त्याचं निधन झालंय. तोही बिचारा प्रामाणिकपणे त्याच्या पक्षाचं काम करत होता, त्यामुळे तो त्या ठिकाणी त्याच्या नेत्यांच्या सांगण्यावरून आला असेल. पण आज घरातील एक कर्ता पुरुष जाणं ही दुर्दैवी गोष्ट आहे. आज जर माझ्यावर हल्ला झाला असता तर माझंही कुटुंब उघड्यावर पडलं असतं. त्यामुळे राजकारणाचा असा गैरवापर होणं चुकीचं आहे. तो गेला त्याच्याबद्दल नितांत दुःख आहे आणि मीही त्याच्या परिवाराची भेट घेईन. त्याने जरी भावनेच्या भरात केलेलं असलं तरी आता त्याच्या पक्षप्रमुखांनी मुंबई सोडून इकडे यावं आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर जाईपर्यंत राजकारण होत असेल तर हे कुठलं राजकारण? अशा भाषेत इनडायरेक्टली त्यांनी Raj Thackeray ंवरच पुन्हा टीकेची तोफ डागली. पूर्वी छोटी मोठी दिसणारी ही झटापट कार्यकर्त्यांच्या मृत्यूमुळे अजून भीषण झाली. त्यामुळे आता हे प्रकरण काय वळण घेईल, याला कुठला राजकीय रंग चढेल हे येणाऱ्या काळात कळेलच. पण या सगळ्यात एका तरुणाचा मृत्यू होणं याची खंत आहे.